तर मंडळी, कडधान्याची जर भाजी जर करायची ठरली तर त्याला अगोदर एक रात्रभर भिजत घालावं लागतं. तर मी इथे हरभरे जे आहेत, याला चणे पण म्हणतात, तर ते मस्त रात्रभर भिजून घेतले. पण काय झालं, माझ्याकडनं नेहमीच जेव्हा जेव्हा मी कडधान्य बनवते किंवा भिजू घालते माझ्याकडनं ते जास्तच होतं. तर मी इथे हरभरे भिजून घेतले होते भाजी करण्यासाठी, तर ते माझ्याकडनं जास्त झालं. तर मी ते हरभऱ्याची आमटी बनवून घेतली आणि उरलेले जे हरभरे आहेत त्याची मस्त इथं काहीतरी जुगाड करून चण्याची भेळ बनवून घेतली, लहान मुलांना पण आणि मोठ्यांना पण. तर इथे चार ते पाच शिट्ट्या करून हे भिजवलेले चणे आणि त्यामध्ये एक मूठभर शेंगदाणे टाकून मस्त शिजवून घेतले. एक वाटीभर चणे घेतले आणि त्यामध्ये चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, त्यानंतर मुरमुरे टाकलेत एक वाटीभर आणि मस्त मिक्स करून चवीपुरतं मीठ टाकून माझ्या पिल्लूसाठी, छोट्या मुलासाठी काढून घेतले. आणि त्यामध्ये जगभरातले मसाले, कोथिंबीर, पुन्हा एकदा थोडेसे मुरमुरे टाकले, चवीपुरतं मीठ टाकलं, अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि झणझणीत अशी आपली चण्याची भेळ इथं तयार झाली. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.